अकरा नऊ दोन हजार पंचवीस आज गाड्या चढत नाही वदना नदीचे नदीच्या ब्रिजवर तर पेसाध्यक्ष सुद्धा इथं उपस्थित आहे ना त्याच्या माध्यमातून हे माती काका लावले तो संस्था उभार येऊन सुद्धा इथे हे काम करायला लागलं कारण काय बाईक जातात पर तू मोठे गाडी जातात नाही म्हणून आज पेशाध्यक्ष सुद्धा इथं उपस्थित आहे आणि तो सुद्धा मेहनत इथं करून काम करतो त्यांना दाखवा थोडं हे बघा एवढी गावातलं माणसं ते लावलेली आहे आणि त्याची माध्यमातून तरी तेही भरणी टाका गेली कारण काय ते खूप बेकार आहे मागे केलं होतं जी सीपी लावून तरीसुद्धा हे पुरे आला त्याच्यानी धुवून गेला त्याचा अध्यक्ष थोडं दोन शब्द तुम्ही पण मार्गदर्शन करा ते तसं करतात तेव्हा इकडाय पाऊस आला त्याच्यामुळे परत धावून नेला पण इकडं काय लक्ष देत नाही आता आम्हाला स्वतःला तरी करावं लागते असं एका जनतेसाठी बघा पेसाध्यक्ष काय म्हणणं आहे कारण काय येणे जाण्याचा रस्ता नाही सी भरपूरशी शाळेतली मुलं जातात डिलेवरी बाई असतात कधी त्यांना एकूण जाण्याचा रस्ता नाही म्हणून त्याचा जो पेसाध्यक्ष तो गावाचा एक गावचा गावच्या पेसाध्यक्ष आहे आणि त्याने जाणीव आहे जनताची म्हणून त्याची माध्यमातून आज दे सगळे खड्डे उंजाव लागले आहे का कारण काय इथे कोण बघणार नाही शेवटी आम्हालाच करावं लागेल आणि म्हणून गावी साहेबांनासुद्धा मी एक विनंती करतो का हे याच्याकडे थोडा लक्ष द्या आणि पाठपुरावा तुम्ही नक्कीच करा कारण काही बघा तुम्ही आता शाळेतली मुलं जात तिकडे तुम्ही दाखवत येणं हे शाळेतली मुलंसुद्धा इथे पाणी असतं तर खूप त्रास होतं आणि म्हणून सगळ्यांनी हे तुम्हाला दाखवतो हे बघा धन्यवाद